फुल मार, फुल मार, अरे फुल मार, फुल मार, फुल मार.
असं मारा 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 मारा. हा, ये यो, यो, यो. अरे, अरे, बापरे, रे.
तू तू हातात लावू नको, तू हात लावू नको.
मन भरला नाही काय हो तुमचा?
एवढ्या लांबसून काय लागतो लो? ए ए थोपत नाही ती, लय हळू चलव आधी. अडाव. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, हल्लीच आम्ही सगळे मित्र गोव्यात फिराक गेलेलो आणि त्याच्यामुळे आरुश्री जरा चिडलेला. तर आज आम्ही चाललो फिराक.
मी आज काय बोलू शकत नाही कारण घेऊन जातात ना म्हणून.
तर ना मंदार, मयुरी वहिनी, मी आणि आरुश्री अशी चौघजण आज जातलो सावंतवाडी तालुक्यातल्या सोनुर्ली गावात. तिकडे आपण बरेचसे ॲक्टिव्हिटीज करतलो. तर बघूया काय काय ह्या करतात. हयसून आता आम्ही चाललो ओसर गावात. तिकडे आपल्या मंदार आणि वहिनी भेटतली आहे आणि त्याच्यानंतर आपण पुढे प्रवासाक सुरुवात करतलो. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया.
आणि हो, म्हणजे ह्यांचं मागचा व्हिडिओ होतो त्याच्यामध्ये असं बऱ्याच जणांनी कमेंट केलेली होती की आरुश्रीचा पहिला पेमेंट इला काय, तर काय किती असा, म्हणजे असे खूप सारे कमेंट होते. तर मी काय त्याच्यावरती रिप्लाय नाही दिलेलं आहे.
हां,
तर माझा यूट्यूबचा पहिला पेमेंट इला, पण ते असं किती साडेआठपर्यंत इलेला असा, पण अंगठी जरा थोडी कॉस्टली असा, पण मी ह्यांच्यावरती उधारी घेतलेली असा ह्यांच्याकडसून, कारण ह्यांची मी आता उधारी मी बोलले ह्यांका प्रत्येक टायमिंगला प्रत्येक महिन्यात मी थोडी थोडी करून फेडतलंय.
साडेआठ हजार.
हे काय ह्यांका व्याज द्यायचं लागायचं नाही, तिकडे व्याज वाढू शकत होता <laughs> आणि तसं पण रेट वाढू शकलो असतं गोल्डचं, म्हणून मी म्हटलं ताबडतोब करून घेऊया, मग ह्यांका कसं आपण आरामात देऊ शकतो.
बरोबर.
आणि मेन म्हणजे कसं असतं ते हंड्रेड डॉलर्स काहीतरी कंप्लीट होऊक हवे तरच मग नंतर पेमेंट असं आपल्या मिळता होईना हो.
हम्म
तर माझे पहिला पेमेंट पहिला पेमेंटचं माझं हे लवकर झालं, हंड्रेडच्या वरती झालेले, पण दुसऱ्या महिन्याचं म्हणजे हंड्रेड नाही झाले, एटी फाईव्हवरती स्टॉप झाला, त्याच्यामुळे ते तिथे थांबवलं नाही.
हम्म
मग आता माका पेमेंट नाही भेटला. मग आता परत दुसरं महिना असा त्याचा जर ॲड होऊन त्याच्यात येतला, मग ते हंड्रेड क्रॉस होतलेच असत, मग एटी फाय मग काय किती पंधरा होतात, मग ते ॲड होऊन नंतर बाकीचा येतला. मग ह्या अंका दुसऱ्या महिन्याचा पेमेंट देऊन टाकलेला आहे. मग असा असा म्हणजे दोन महिन्याचा मिळान, मग नंतर ह्यांका थोडा पेमेंट देताला, असा दोन तीन चार महिने होतले पेमेंट देऊ.
<laughs>
तर अशी मी अंगठी दिलेली असा आहे, कारण आईंचं खूप मन होतं, आईंका आवडलेली नाही होती, मग माका असं वाटलं घेऊन सारखी, कारण मी तिथे गेल्यावरती अंगठी बघितली ना तर भारीच वाटली एकदम, आणि आईंका तशी हवीच होती.
हम्म
मी म्हटलं नाही काय पण म्हटलं करून करणारच ती म्हणजे करणारच. मग मी यांका सांगितलं नाही नाही माका द्या म्हणून, मग बोलले ठीक असा, मग झाला असा.
चला आता जाऊया, लय वेळ झालो आहे, निघाय.
हो. तर फायनली हायवे पोचलो आणि मंदार शेट्टी शेट्टी आणि मयुरी शेट्टी उभी असत, मोबाईल काढता तो. <laughs>
होय, चला फिरायचो प्लॅन झालो.
चालू
आता परत पावसाळ्यावर तुम्ही काय बोलायचा नाही.
हो याचा थोडी याचा म्हणजे काय तुम्ही चार पाच वेळा जातलाय आणि आमका एकदाच नाही तर काय.
हा, आमका काळजी असता, आमका काळजी असता, आम्ही आम्ही स्ट्रॉंग असो. तुमका पावसात भिजलाच भिजला तर आजारी पडतला, घरातली सगळी माणसं उपाशी मरतली मग.
होय काय? नाही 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 आम्ही आमची काळजी घेतो, आम्ही आमची काळजी घेतो. <laughs> चला हो.
चला
तर मित्रांनो फायनली आम्ही इथे पोचलो. लय लांब रस्तो होतो आणि व्ह्यूज छान असा, मस्त असा view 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 हयच राहून असं वाटतं, भारीच वाटतं. अशी पूर्ण अशी आपली पण लांब लचक जागा असेल ना तर आपल्यात पण काहीतरी करू झाला असता. मंदारचा सांगता हय सव्वीस एकर ही जागा असा मोजू गवी एवढी मोठी सव्वीस एकर सव्वीस. मयुरी वहिनींचं पण ब्लॉग चालू असं, तुमचं पण चालू असा? <laughs>
चला आपण एन्जॉय करूया.
हो. ह्या बघा काय ता बारक्या पोराचा खेळणा. दादा मी बसा.
इल्या इल्या पहिलो आम्ही नाश्ता करतो, इडली डोसा
चटणी.
चटणी चटणी. तर हे बघा सगळे गाडी असत, काय काय म्हणतात माहित नाही का.
हम्म, एका काय म्हणतात तो? एका काय म्हणतात?
A T V ही ही दोन steering होते का,
ATV. हे काय? Go kart, dirt bike.
ही डर्ट, ही ए टी व्हीच आणि ही गोकार. हेंका दोन स्टेअरिंग असतं
दोघांनी चालवायची.
एकाक नाही जमलं तर दोघांनी वाढायचा.
दोघांनी. <laughs> हा
हो, एक फोटो काढ ना.
भारी. ही काय एक स्टेअरिंग आहे.
मयुरी तू आहे बसा.
बघूया आता कोण कोण काय चालवता. ए
गिअर कसे चालते?
चार गियर है इसमें, चारों नीचे ही लगेंगे.
चारो नीचे खाली खाली.
चालवा आणि तुम्हाला बघा करते, शूट करते.
अरे तू चालवतो ना.
लावा नको उडावलंय तर
बाकी सेम क्लच वगैरे.
ब्रेक व्हायचो. हा
ब्रेक ये
पिछला पिछला ब्रेक नहीं है. हे चालू करू?
ये नाही है, ये लागतं
ओनली फ्रंट.
फक्त पुढचं ब्रेक हा.
मी काय धावत येऊ काय तुमच्या मागून?
बसता काय मेली तू काय बसतलं, मी राहून राहून म्हणतो.
मी कुठे बसू?
अरे ब्रेक काय लागता.
ये तर चला आता मंदार दादा जातात, एक एक सगळेजण बाहेर पडतात. पण मागा ती चालू बघूची आता, फक्त काय मोठलं पडलं तर भीती वाटतं. हय ना थैसून घेतय, म्हणजे हय पडलंय तो उतराक पडा.
कोणाक हे ड्रायव्हिंग काय काय म्हणतात ते, ड्रायव्हिंग टेस्ट देऊक जातात ना, ड्रायव्हिंग टेस्ट देऊक जातात ना, त्यांच्यासाठी ही जागा मस्त आहे. कारण अशी जावची या अशी करून अशी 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 करून येऊची आता, त्याच्यामुळे हय टेस्ट घेऊ शकतात, माका तर असं वाटतं. हे बघा, हे बघा ठोकता, हे बघा ठोकल्यान <laughs> ठोकले ना. कसं वाटलं हो? आ कैसा लगा?
हा भारी, पण असा हे होता, ब्रेक लागत नाही.
भारी वाटलं. द्या ना माका द्या आता. मग तुम्ही कसं लावलात?
कसं कसं चालवलंय मी.
मग द्या, मी असं उलटा जातोय, सरळ रस्त्यात चालवते. द्या,
आता गिअर पण काढलंय ना, न्यूट्रल झाली की नाही समजत नाही.
उठा ना,
न्यूट्रल कसं होत आहे?
न्यूट्रल ऑफ साइड होता है ये, राउंड राउंड होती है पूरा.
व्हेरी हार्ड.
क्लच छोड़ के.
द्या. मी मी फक्त द्या, फक्त थांबा.
तुका या जमाच वाटलं नाही, तू माझेच चाल. मंदार एटीव्ही घेऊन चाललो हा. पकडून बसा वहिनी, होय तो डेंजर चालवता. पाय नाही पोचत. तू ब बंद मध्ये आण.
ठोकला ना, ब्रेक कुठे आहे याचा?
ते का एकच ब्रेक हा पुढचो.
ए
<laughs> तू एका पॅडल वाली होई होती.
टकला टकला चला.
<laughs> पुढचो लाव फक्त. तो ब रायडर. मंदारकडे ही देऊया, कशी चालवता बघूया. ए थोपत नाही ती, लय हळू चालव आधी. क्लच दाब पूर्व, पुढचो दाब, पुढचो जोरात दाब, जोरात <laughs> जोरात दाब, जोरात दाब आणि एकदम हळू जा. पुढचोच लाव, पायावर तर विश्वासच ठेवू नको. <laughs> आरुश्री चालला. <laughs> पुढचा दाबून धर. अरे ए, आणि पुढचाच ब्रेक हा, गेरा. हा ह्या सोप्या उलट, ह्या सोप्या. <laughs> ए रायडर बघा, स्टंट बिंट मार, स्टंट मार काहीतरी. <laughs> थोपत नाही हा.
हो, कसं मारू? असं उडव काय?
<laughs>
बंद कशी करू? मग एकाच घेरवरती घेऊन येलो. कशी बंद करतो?
मयुरी वहिनी बघा,
हा हा हा,
त्या अडकला.
आद्या अरे मा, इथे कसं
<laughs> गाडी वाज मोठी करा, मी बसते तिकडे नाही तर.
द्या मोठ्या माणसांचा हात द्या.
अरे त्याच्यावर उभ्या नाही राहायचा.
तुम्हीच बसणार आहे.
चला आता ही गाडी चालून बघूया. चिखल टाकल्यान
बापरे, बसा बसासाठीच एवढा स्ट्रगल असा ना, काय सांगू तुमका.
आईला. यो ब्रेक हा, ब्रेक
चालू कैसे करते? अच्छा, ट्रॅक्टर सारखं अशी ह्या ओढायचा ट्रॅक्टर. चला
आगे
आगे सीधा चलो और फिर लेफ्ट लो.
बंद झाली का ढकलू द्यायचा.
ओ मागे येवा. ओके, हा हा गड्डा असा.
ओके बाय. इतक्यात वाढला
ये सावकाश सावकाश सावकाश, ओ सावकाश.
ब्रेकच लागला. तू पण वळव.
हा
आता दोघांनी वळूचा. ब्रेक काय ए, तू वळवू नको तू काय वळवतो,
ये ओ थांबा, नाही मी बरोबर चालवते.
मी काय करू?
ओ थांबा ना, सावकाश ऍक्सिलेटर द्या. थांबा, चिखल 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 इलोय. हो द्या ऍक्सिलेटर, ऍक्सिलेटर द्या.
हे चिखलात रुकली रुकली का?
ओ ओ ओ ओ
उलटा मार ना आपल्याकडे, कॅमेरा आपल्याकडे मार.
बाय काय करताय?
तू तू धर, मी काय तू सोडू नको.
एक नंबर असा, एक नंबर. ओ
फुल मार, फुल मार, अरे फुल मार, फुल मार, फुल मार.
असं मारा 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 मारा. हा ये यो यो. अरे अरे बापरे रे
तू तू हातात लावू नको, तू हात लावू नको, तू गरगरावून घेऊ.
अरे बापरे, पावला रे पावला रे पावला रे. हो हो हो, थांबा हो, त्यांका घेऊन जाशाल. ये बस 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 बस, मागून ये का
रिवर्स
टाका दिवस.
बंद कसा करायचा?
ओ
अरे वा वा वा,
अरे वा वा वा, अरे वा वा वा.
हे बघ,
कसं चालवता तो?
अरे हे हे बेंडिंग ऍक्सिलेटर ह्या दाबूचा.
आ कोणता तो? हे ते बटन आहे ते.
हा दाबायचं.
होय,
अरे भारी आहे, खड्यावर जाता फक्त जजमेंट होईल.
सावकाश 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 सावकाश.
चिखल चिखल चाका मोठी होत ना, त्यामुळे टर्न करताना थोडं.
वाढव काय ना, ही पलटी होत नाही अजिबात नाही. चार चाकत नाही का. फिरव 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 जातली.
थांबा ना, आम्हाला हळूहळू घेऊ द्या, आपली गाडी नाहीये, मोडली बिडली तर.
हा परत हेडे फुल मार. हा फुल मार फुल मार फुल मार. पुढसून येता का उडवशी. ही आता मी चालवतले, ही भारी वाटता. मगाशी जरा कंट्रोल करू का हार्ड होती. वाढव.
मन भरला नाही काय हो तुमचा? <laughs> कसं खेकड्यासारखा खेकडो वाटता, खेकडो चलता. ओ सावकाश, ओ जावा वहिनी जावा, ते पोचतले तोपर्यंत, तुम्ही जाईपर्यंत. कासव आणि सशाची शर्यत. <laughs> विन, ये कासव जिंकलो. युटर्न मारा.
भारी मजा येली. मंदार बसलो आता.
मी नाही खाली आहे ना ते.
सीट म्हणजे ती कशी
नाही, मी आता मी
हँग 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 हँग. चाकाशी घसटतात पुढे.
तुम्ही फास्ट गेले ना.
हम्म रिव्हर्स नाही आता. रिव्हर्स नाही.
होय, <laughs> काय करताय ना?
कसा वाटला चालून तुझी परत गावात?
हे ना लय लहान होतात सगळे नुसते, मग ह्या चालवता मग चालव चालवल्यानंतर तरी पण सांगतले मग चालव जा चालव जा.
चालवत मगाशी ब्रेक नाही होतो.
त्यांका बिचाऱ्यांका समजत नाही एक राऊंड झाला तुमचो तो. आ प्रत्येकाचो एक एक राऊंड सगळ्यांका, तरी पण हे मुद्दा म्हणून.
अरे त्याका ब्रेक नाही होतो, एका ब्रेक माका चालव
आणि ते मग ते बिचारे म्हणतात तुम्ही तुम्ही मॅडम चालवली नाहीये ना, त्याच्यामुळे तुमका भेटा.
आता का आवाज
हा ठप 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 ठप.
हो घेर असं घेर या काय दया सावकाश जळा.
ब्रेक डाऊन दे.
हा ट्रॅक्टर चालू झालो. मी नाही चालवली.
या जाताला बाहेर वाटता
एक मम्मी बस एकदम अशी जाते ना.
गेला गेला
मी नाही चालवत बाबा.
जा मजा येते.
नाही बस हिच्यात मजा घेतली.
आई शपथ.
आधी विचार.
आता आम्ही पुढे येलो पुढची ऍक्टिव्हिटी करूक, रायफल शूटिंग. हे पबजी खेळाचा
आता मंदार काय ऐकायचं.
पबजी खेळाचा रायफल पण हा. आणि हे बघा, हे धनुष्यबाण होत, समोर नेम लावचे होत. बघूया कोण लावता नेम. आरुश्री खाय गेला.
लोडेड.
ए हे ठोकतला,
तो ठोकता.
ह्यो ठोकता.
हा चुकीचा असा. हिना तर काय जमलं नाही आता, ही अशीच ट्रायल
ही बारी आहे.
बघूया. बंदूक बंदूक म्हणते बॉटली उड उडाता काय
नाही गॉगल नाही दिसत नाही बरोबर.
काय ना गॉगल दिसता पण
अंधारी येता डोळ्याच्या समोर.
बघूया आता उडवतो बॉटल.
हा उडाली.
नन्ना मुन्ना डॉन समजा क्या रे मेरे को.
हा मग मगाशी दोन वारे कशा काय केलं ते सांग.
अरे ते नाही तो ह्या होता रे, वेगळा होता तो.
हा ते माझ्या चुकान लागलो तो सांग ना, चुकान लागलो तो सांग.
ह्या लाग गन लागत होती तर चष्मा हलत होतो त्याच्यामुळे थोडासा.
हो काय पण सांगताय.
अरे फक्त काय ट्रिगर दाबूचो
हा
हा
फेल कसा खाल्लास एक मिस्टेक गेम ओव्हर.
तुका चालू येत नाही तर मागे बस.
ये पीछे, ये यहाँ पे होल्ड कीजिए, ये वाला हाथ यहाँ पास, ये होल है,
घेतला ब्लॉक पडलेला तर घेतला
ओके
यहाँ से देखना है, ये पॉइंट दिखेगा,
घेतलेला.
ओके.
पॉइंट के बाद उधर टारगेट। नहीं।
होय ढेंगात
शा <laughs>
बाटली
एक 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 सिर्फ एक.
हे घे, एके
ती ती मार,
नाही नाही
एके फोर्टी सेवन घे,
ती ती घे,
खयची का?
ही जड हा. हम्म
ती बरोबर परफेक्ट बसता गो. त्याचे का प्रेशर जरा जास्त.
होय होय.
पण त्यांना बाटली दाखवत नाही.
नाही थांबा मी पडते दाखवते माझी बॉटल पडली.
इली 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 बाटली इली बाटली इली इली.
हा
अगं तिच्यावर होईल.
विचार नाही जी भेटत तिच्यावरती. आता बघूया तुमचं मग बघा मी कसं बरोबर घेतोय. माझं चुकीचं घेतला तुम्ही, पडलो तर बरोबर. ये नाही पडली, माझा वर घेतलाच नाही ना शूट बरोबर.
बघा मी कसं बरोबर घेते तुमचं असं
मी बॉटल पडलेला घेतलाय तुझा.
घेतलात मग कसं खोटं बोललास मग?
मी काय ते
शिट यार, पडा होईल ना बॉटल तुमच्या ह्याच्यात पहिल्या ह्याच्यात.
एमिंग करिएगा उसके बाद
ओके बघूया आपण बघूया.
इथं स्कोप आहे नाही दिसून.
चला झाले, चला संपले.
हेडशॉट मारलाय.
डुकराक जरा खाली वाकान राव सांगू बा.
दोन दोनच चान्स म्हणजे माझा एक पडला हो.
अरे हा खरं संध्याकाळ लागत मारत राहू.
इस गन पे ट्राई करके देखो.
<laughs> जोपर्यंत पडत नाही.
काय?
ये माझा सेकंड ह्याच्यामध्ये पडलं, दुसऱ्या ह्याच्यात, तुमचा तिसऱ्या ह्याच्यामध्ये पडला.
हा असंच असं नाही, असं नाही, पाटसून पाटसून काय असं.
हा <laughs>
अरे असं याचो नेम लागलो म्हणून अजून एक मागान घेता.
मी पाडतोय. तुम्ही कोण तुमच्याकडसून कोण तुमच्याकडसून कोणाकडसून झाला नाही ना, त्याच्यामुळे मी हे करतोय.
लांबसून कोणाचे लागले नाहीत, लांबसून कोणाचे नाही लागले. <laughs>
पास से मारना आसान है, दूर से मारना बड़ा
बॉटल काय हा एवढ्या लांबसून काय लागतो लो आईला.
बघितलंय, बोललो नाही तुमका कोणाकडून होता नाही.
हा हा
शिप लाइनिंग
भारी गो.
मग आरुश्री आरुश्री भारीच असा
आरुश्री विनर. हम्म तुका नेव गो आता एका केडली आकूक.
खडे
चला आता पुढची ऍक्टिव्हिटी धनुष्यबाण. आता दाखव चलान, माका सांगा होतं ना.
तुमच्यापेक्षा तरी फास्ट आली.
होय काय मयुरी वहिनी थंयच अडकली.
हा
मध्ये राहिले आणि उलट तुम्ही सांगत होता हात सोड.
वाय बॅलन्स खाली कर, वाय खाली कर. हा ओके चल.
एका पेवाक येत नाही म्हणून हय कमी पाणी येत असा.